नमस्कार, स्वागत आहे तुमचं. नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या असून त्यामुळे सगळ्यांनी आपला मोर्चा आता शेताकडे वळवला आहे. त्यामुळे मी देखील ठरवलं आहे की बा आज विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण या निकालापूर्वी आज आपणही शेताच्या बांधावून करावं. त्यामुळे मी शेताच्या बांधावून थेट आता तुमच्यासाठी एक निवडणुकीचं विश्लेषण घेऊन आलेलो आहे. नमस्कार, माझं नाव जगदीश बलांडे. स्वागत आहे तुमचं आजच्या या विधानसभा निवडणुकीच्या विश्लेषणामध्ये. विधानसभा निवडणुका पार पडल्या असून निकाल आता काही अव अवधीवर येऊन ठेपला असून उमेदवारांचं भविष्य आता मतपेटीत बंद झालेलं आहे. आपण आज फुलंब्री विधानसभा निवडणुकीच्या विषयावर बोलणार आहोत. फुलंब्रीत यावेळी तिरंगी लढत झाली असून आता सध्या उमेदवारांचं भविष्य हे मतपेटीत बंद झालेलं आहे. आपण बघायला गेलो तर यावेळेस चांगली घासून लढत या फुलंब्री विधानसभेत झालेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये सर्वच उमेदवारांनी जोर लावल्याने विधानसभेची निवडणूक अगदी टस्सल झालेली बघायला मिळाली आहे. भाजपचे Anuradha chavhan, काँग्रेसचे vilas autade तर अपक्ष उमेदवार ramesh pawar या तिघांनीही एकमेकांपुढे तगडे आव्हान निर्माण केलं होतं. भाजप आणि काँग्रेसने दोन्ही विधानसभा मतदारसंघातून दोन्ही उमेदवार मराठा दिल्याने मराठा मताचं मोठं विश्लेषण यावेळी बघायला मिळालं. तर अपक्ष उमेदवार ramesh pawar यांनी देखील सर्व समाजातून मते मिळवल्यामुळे आता ramesh pawar हे कुणाचं गणित बिघडवणार हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बऱ्याचशा भागातून पवार यांना यांचं कुकर चालल्याने ते आता कोणाची हवा काढून घेणार हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे no no filter no editing video असून थेट शेताच्या बांधावरून हे विश्लेषण आज मी तुमच्यासाठी मांडत आहे. सध्या अनेक सर्वे आणि एक्झिट पोल समोर येत आहे. यात आपण बघायला गेलं तर बरेच जण वेगवेगळ्या विषयावर मुद्दे मांडत असून हा विजय होणार तो विजय होणार हे मांडत आहे. मात्र सध्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून मोठे मोठे आव्हान त्या विश्लेषकासमोर देखील निर्माण होत आहे की कोणाचा विजय निश्चित मानला जात आहे, कोणाचा पराभव मानला जात आहे. कारण की यावेळी निवडणूक देखील तशीच टस्सल झाल्यानं नेमकं गणित मांडणं सर्वांसमोर कठीण झालं आहे की बा कोण विजय होणार आहे. असं असलं तरी भाजपला लाडक्या बहिणीने देखील मोठ्या प्रमाणात कौल दिल्याची एक बातमी समोर येत आहे. त्यामुळं लाडक्या ताईला लाडक्या बहीण किती प्रमाणात मतदान केले आहे आणि त्यांचा विजय कशा प्रकारे सोपा होणार आहे हे आता बघणे महत्त्वाचे आहे. तर मराठा आरक्षणाचा रोष देखील फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून दिसत असल्याने युवा व मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात मत भाजपच्या विरोधात गेल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे काँग्रेसला याचा फायदा होणार असल्याचं लक्षात येत आहे. तर दुसरी मदार आहे ती ओबीसी मतावर आणि अपक्ष उमेदवार शिवसेनेतून बंडखोरी केलेले ramesh pawar हे रिंगणात असल्याने त्यांनी मोठ्या प्रमाणात ओबीसी ओबीसी मतं मिळवले असल्याने ते देखील भाजपचं विजयाचे गणित अवघड करू शकतात, अशी काही सिच्युएशन सध्या मतदारसंघात मतदानाच्या चर्चेनंतर दिसून येत आहे. त्यामुळे विलास बापूंना यावेळी आमदार होणं सोपं बोललं जात असलं तरी लाडकी बहिणीची संपूर्ण मदार भाजपवर असल्याने भाजप देखील स्पर्धेत मोठ्या प्रमाणात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. तर अपक्ष म्हणून रिंगणात असलेले ramesh pawar यांनी देखील बऱ्याच प्रमाणात मते घेतल्याची चर्चा काही भागात दिसून येत आहे. काय बरेचसे त्यांचं कुकरही चालल्याचं मतदार आवर्जून सांगत आहे. त्यामुळं आता फुलंब्री विधानसभा मतदारसंघात आज घडीला काँग्रेस भाजप यांच्यात टस्सल असून अगदी काही मतांनीच दोघांपैकी एकाचा विजय होईल असंही देखील सध्या एक राजकीय विश्लेषक बऱ्या प्रमाणात सांगत आहे. लढत ही यावेळी घासून झाल्याने भाजप आणि काँग्रेस यांच्यामधील मताचा अंतर फारसा कमी असेल, कारण की आपण बघितलं की लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे कल्याण काळे यांना तब्बल तीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. हे जरी आपण मान्य करत असलो तरी त्यावेळेसची परिस्थिती आणि यावेळेसची परिस्थिती बऱ्याचसा साम्य आहे. यावेळी तगडे उमेदवार आणि भाजपकडूनही Anuradha chavhan यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्याही सक्षम व सर्वच बाबीं सक्षम असल्याने त्यांनी देखील या लोकसभेच्या पिछाडीची बरेचसं कव्हर केल्याचं बोललं जात आहे. तर काँग्रेसकडूनही vilas autade यांना उमेदवारी मिळाली व काँग महाविकास आघाडीने एक दिलानं जरी काम केलं असलं तरी त्या Anuradha chavhan यांनीही त्या भाजपच्या लोकसभेच्या पिछाडीची सर्व भर काढल्याची चर्चा मतदारसंघात दिसून आहे. त्यांचा त्यांना त्यांच्या प महत्त्वाच्या बाबी म्हणजे त्यांनी केलेलं लास्टपर्यंतचं बूथ मॅनेजमेंट हे त्यांच्यासाठी सध्या तरी महत्त्वाचं ठरताना दिसत आहे. त्यामुळे त्या काहीशा त्यांना म विधानसभा निवडणुकीतून काहीशी एज समोर मिळत असल्याची बघायला चर्चा आहे. तर vilas autade यांनी देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून व कल्याण काळे यांच्या सर्वच मार्गदर्शनाखाली काम केल्याचं बोलल्याने त्यांनाही निवडणुकीचा अनुभव फारसा असल्याने कल्याण काळे यांनी लोकसभेप्रमाणे विधानसभेतही त्यांना नियोजनामध्ये कुठली कसर ठेवली नसल्याचं बोलले जात आहे. तर मराठा समाजाचा रोष हा काँग्रेसच्या पत्त्यावर पडत असल्याचं दिसून येत आहे. राहिला विषय अपक्ष उमेदवार ramesh pawar यांचा, तर यांनाही ओबीसी तसेच काही प्रमाणात मुस्लिम, दलित व काही अल्पशा प्रमाणात मराठा समाजातून पसंती मिळाल्याचे बघायला मिळत आहे. यामुळे त्यांनी देखील बरेचसे मतं खेचली आहे. आता विजयाचे गणित हे ramesh pawar यांच्यावर असल्याने ते जायंट किलर व निर्णायक ठरणार असल्याचे त्यांची मते ही कोणासाठी घातक व कोणासाठी लाभदायी ठरेल हे अव अवघ्या काही काळातच कळणार असून असं जरी असलं तरी काँग्रेस भाजपमध्ये यावेळी मोठी लढत असल्याने या दोघांपैकी कोण आता विजयाचे गणित सोपं करणार हे पाहणं.